नेपाळ येथील बस अपघात दुर्घटनेबाबत मयतांच्या नातेवाईकांनी याबाबत माहिती दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगावसह परिसरातील ऐंशी जण नेपाळ दर्शन करण्यासाठी जात असताना काठमांडू शहराच्या जवळ असलेल्या खैरनी नदीमध्ये एक बस कोसळून अनेक जण ठार झाल्याचे सांगितले जात आहे. या सगळ्याबाबत प्रवाशांना अद्याप अधिकृत माहिती मिळू शकली नसल्याने आपले परिजन सुखरूप आहेत का असा प्रश्न या नातेवाईकांना पडला आहे. याबाबत या परिवारातील नातेवाईक यांनी माहिती दिली.
आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावळे व संदीप भाऊ सरोदे आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ ब्याऐंशी लोक हे देवदर्शनाला गेलेले होते. अगोदर ते अयोध्येला गेले, तिथून ते काशीला गेले, काशीहून ते काठमांडूला गेले. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की बुवा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे, उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे. आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली अकरा साडे अकराच्या सुमारास आणि फार मोठी हे दुःखद घटना झालेली आहे. संपूर्ण वरणगाव शहर व परिसर दुःखामध्ये आहे. आज त्यांच्या मदतीसाठी व जे जखमी झालेले आहे त्यांना उपचार मिळावा यासाठी आदरणीय नाथाभाऊ या ठिकाणी आलेले होते. तसेच आपल्या भुसावळ तालुक्याचे आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी इथे भेट दिलेली आहे. आणि त्या दुपारी इथे येऊन सन त्यांनी संपूर्ण जावळे परिवार व जे या यात्रेमध्ये गेलेले संपूर्ण कुटुंब होते त्यांची चौकशी केलेली आहे आणि जखमींना उपचारासाठी व त्या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन व मदत मिळावी यासाठी रक्षाताई संभाजीनगर येथून दिल्ली व तिथून त्या नेपाळला जाणार आहेत. आणि जखमींना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल व शासनाच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी काही दुर्घटना घडली त्यामध्ये काही समजा मयत झालेले असतील, अधिकृत आकडा आम्हाला काही मिळाला नाही आहे, त्यांना आपल्या वरणगाव शहरामध्ये कसं आणता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यांनी इथे येऊन भेट दिली आणि सर्वांची वास्तविकपणे चौकशी केली. जावळे परिवार आणि माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप भाऊ सरोदे यांचाही परिवार याच्यामध्ये आहे आणि त्याच्यात आज आमच्यापर्यंत अधिकृत असं कोण मयत झाला असा आकडा आलेला नाही आहे, पण स- विषय असा आहे फारच गंभीर आहे आणि संपूर्ण परिसरावर व वरणगाव शहरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, एवढंच मी सांगू शकतो याच्यामध्ये. आमची मागणी तर जी आहे किंवा शासनाने लवकरात लवकर हे सर्व जे जखमी आहेत किंवा काही त्याच्यामध्ये मयत झालेले असतील त्यांना मदत करून लवकरात लवकर इकडे कसं आणता येईल हे केलं पाहिजे. आणि आजच दुपारी म्हणजे आम्ही मागणी करण्यापेक्षा स्वतः नाथाभाऊ एकनाथरावजी खडसे साहेब इथे येऊन गेले, आपलं केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसेसुद्धा या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सर्वतोपरी मदत कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि हे जे जाव जावळे आणि सरोदे परिवार आहे किंवा संपूर्ण हे जे वरणगाव शहर व परिसरातील लोक आहे हे त्यांच्या परिचयातीलच आहे आणि त्यांच्या संपर्कात असलेले लोक आहे. एक कुटुंबासारखं नाथा.